नांदुरा इथं दिनांक भारत पाकिस्तान दरम्यानच्या निर्माण झालेल्या आपत्कालीन युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नांदुरा पोलीस स्टेशनच्या वतीनं आज दुपारी सव्वा दोन ते अडीच दरम्यान नांदुरा बस स्थानक व रेल्वे स्टेशन चौक परिसरात मॉकड्रिल आयोजित करण्यात आलाय. या मॉकड्रिलमध्ये माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा, उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पाटील, महिला पोलीस उपनिरीक्षक क्रांती ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक महादेव धंदरे यांच्यासह नांदुरा स- पोलीस ठाण्याचे दोन अधिकारी व तेरा पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. यावेळी ओम साई फाउंडेशन ते विलास निंबोळकर, अश्विन फेरण, नितीन ठाकरे, प्रवीण पारखेडे, कृष्णा वसुकर यांची रुग्णवाहिका कर्मचारी व अग्निशमक दल आणि अन्य संबंधित अधिकारी या उपस्थित होते. मॉकड्रिलमध्ये नागरिकांना खालील मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या.
परिसरातील सर्वांना पोलीस प्रशासनाकडून आवाहन आहे की आम्ही शासकीय अधिकारी कर्मचारी, तहसील असो, पोलीस स्टेशन असो, एस टी महामंडळ असो, सर्व खाते याच्यामध्ये आले शासकीय. तर आताची सध्या युद्धजन्य परिस्थिती पाहता दोन दिवसापासून जे आपल्या बॉर्डरवर आपले सैन्य लढा देत आहे, त्यानुसार आपण सुद्धा दक्ष राहणं गरजेचं आहे. परंतु यामध्ये किंचितही न घाबरता आपले दैनंदिन जे कामकाज आहे ते सुरळीत चालू ठेवावे, परंतु दक्ष सुद्धा राहावे. काही मॅडमनी सांगितल्याप्रमाणे जे फेसबुक, व्हॉट्सअप व्हॉट्सअप जे मीडिया आहे, सोशल मीडिया, यामध्ये कुठलीही चुकीची पोस्ट जर आली तर ते आवर्जून आपण खात्री करूनच त्यावर निर्णय घ्यावा. कुठल्याही चुकीच्या पोस्टला आपण फॉरवर्ड करू नये किंवा दुजोरा देऊ नये.